नो नमस्कार. मार्केटमध्ये सर्वात हेवी गिअर बॉक्स असलेला आणि शाफ्ट ड्रिव्हन असलेला हा इंडियन ॲग्रोचा सात H P power weeder rotavator, ज्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या पिकांची, फळबागांची आंतरमशागत तसेच कोळपणी, खुरपणी, डवरणी आणि वखरणी तसेच रेझर ही सर्व कामे तुम्ही या एकाच मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर जाणून घेऊयात इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी लॉन्च केलेला हा सात H P Indian agro weeder rotavator. तर शेतकरी बंधूंनो, आता पॉवर विडर घेताना कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, हाच पॉवर विडर का घ्यायचा किंवा तुम्ही किती क्षेत्रासाठी कोणता पॉवर विडर घेतला पाहिजे, काय काय कामे करू शकतात, अटॅचमेंट काय क्वालिटीचे आहेत किंवा काय टाईपचे आहेत आणि किती मल्टीपर्पज हा पॉवर विडर आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता सर्वप्रथम ही सर्व माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि शेवटी आपण डेमो पाहणार आहोत की हा चालतो कसा. तर शेतकरी बंधूंनो, सात एच पीचा हा Indian agro power weeder rotavator, जो की तुम्हाला रिकॉईल स्टार्टर म्हणजे हे रस्सी ओढून तुम्हाला चालू होतो. आता ह्या पॉवर विडरची गोष्ट कराल तर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर बॉक्स, तीन गिअर याला दिलेले आहेत. तर जेणेकरून तुम्ही रिव्हर्स पण घेता येतं, याला फॉरवर्ड पण घेता येत आणि कमी स्पीड आणि जास्त स्पीडने चालू शकता. आता तुम्ही कमी स्पीड आणि जास्त स्पीडला म्हणाल तर तुम्ही म्हणता याला ॲक्सिलरेटर रेस तर असते, हो रेस असते, पण याला गिअर पण आहे, जेणेकरून दोन गिअरमध्ये तुम्ही कमी गिअरवरती पण चालू शकता, म्हणजे लो स्पीड आणि हाय स्पीडवरती. आता बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या साईजनुसार म्हणजे उंची कमी जास्त असेल शेतकऱ्याची तर हा जो हँडल कमी जास्त तुम्ही याची हाईट तुम्ही इथून लूज करून पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही त्याची हँडल म्हणजे हाईट कमी किंवा जास्त त्या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, गिअर ऑपरेटिंगला एकदम सोपी सिस्टीम याच्यामध्ये दिलेली आहे. पहिले जे खालच्या बाजूने जे गिअर टाकतो आपण, तर आता तसं नाही, हे वरनं तुम्ही गिअर टाकू शकता इथून. रिव्हर्स फॉरवर्ड दोन क्लच आहेत. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज सोपा, मजबूत आणि एकदम आधुनिक आणि हेवी गिअर बॉक्स असलेला हा सात एच पीचा पॉवर विडर आहे. तर आता आपण या पॉवर विडरला कोणकोणते अवजार या ठिकाणी जोडता येतात ज्याच्या माध्यमातून शेतकरी मल्टीपर्पज काम करतात. तर सर्वप्रथम याला रोटावेटर आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा बत्तीस ब्लेडचा आणि अतिशय हेवी ब्लेड याला जोडलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की याची जी रुंदी आहे ती तुम्ही दोन फूट, अडीच फूट आणि तीन फूट असे ऍडजस्ट करू शकता. तर याला या ठिकाणी पिना दिलेल्या आहेत. आता हे पिन काढून तुम्ही हा जॉईंट वेगवेगळे सुट्टे काढू शकतात. म्हणजे शेतकरी बांधवांना समजा अडीच फुटात चालवायचं तर ते दोन फुटाचा रोटावेटर लावू शकतात किंवा चार फुटात चालवायचं तर ते तीन फुटाचा रोटावेटर, म्हणजे शेतकऱ्यांच्या गरजेनुसार कुणाचा तीन फूट कापूस असतो किंवा कुणाचं बागेतलं अंतर कमी जास्त असतं. आता तुम्ही ह्या रोटावेटरचं जे काम आहे ते तुम्ही ऊस असेल, हळद, केळी, आंबा, डाळिंब, द्राक्षे, सीताफळ तसेच वेगवेगळ्या पिकांमध्ये आणि फळबागेमध्ये तुम्ही रोटावेटर मारण्यासाठी या मशीनचा वापर या ठिकाणी करू शकता. हे हा झाला रोटावेटरचा पार्ट. तर रोटावेटर हा आपला कम्प्लीट ऍडजस्टेबल आहे आणि जास्त एरिया घेऊन चालतो. तर शेतकरी बंधून, आता बाकीचे पॉवर विडरला जे अटॅचमेंट बसतात, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की अटॅचमेंट आपल्याला दाखवतात, प्राइस कमी असते, पण अटॅचमेंटची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी म्हणजे अवजारांची क्वालिटी तशी नसते. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण चालवलं, शेतात नेलं की ते वाकतात, बेंड होतात, अशा पद्धतीचे ते अवजार असतात. तर आता आपण जे अवजार बनवतो ते आपल्या डायरेक्ट या इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या कंपनीमध्ये आपण स्वतः अवजार बनवून देतो. आणि प्रत्येक भागात ही पिकांची पद्धत वेगळी असते किंवा दोन लाईनमधलं अंतर कमी जास्त असतं, तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी अवजारे बनवतो. तर त्याच्यामध्ये आता अवजारे कोणते कोणते बसतात तुम्हाला दाखवतो की तीनफणी मोगडा असेल, पास असेल, तिरी, वखर, कुळव, रेझर, कोळपे ही वेगवेगळी अवजार आपण जोडतो. पण आता हे अवजार चालण्यासाठी पॉवर विडरला सर्वात प्रथम तुम्हाला लोखंडी टायर लागतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे लोखंडी टायर आपण या ठिकाणी बनवले आहेत. तर आता हे एकदम हेवीतले, आता आपण हे अँगलची जर फ्रिक्वेन्सी बघितली हे तर तुम्हाला खूप जवळ दिसेल. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, एकदम लाईट मटेरियल वापरतात आणि फ्रिक्वेन्सी दूर असते अँगलची, त्याच्यामुळे ग्रिपिंगला प्रॉब्लेम येतो आपल्याला. तर इंडियन ॲग्रोने जे हे चाक किंवा व्हील बनवले आहेत अतिशय मजबूत आणि हेवी व्हील बनवले आहेत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही फ्रिक्वेन्सी किती क्लोज आहे. तर ह्या व्हीलच्या माध्यमातून काय होतं, ज्यावेळेस आपल्याला अवजार पाठीमागे जोडायचे त्यावेळेस तुम्ही हे लोखंडी टायर समोर लावायचे, कारण हे रबरी टायर तुम्हाला मशीन घरून शेतात नेण्यासाठी किंवा शेतातून घरी आणण्यासाठी उपयोगी आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला हे अवजार जोडायचे त्यावेळेस तुम्हाला ग्रिपिंगसाठी हे लोखंडी टायर लागतातच. ठीक आहे, तर हे एक अटॅचमेंट झाली आपली. त्याच्यानंतर आता हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, याला वखर म्हणतात, पास म्हणतात, फास म्हणतात किंवा कुळव देखील म्हणतात. तर याला तुम्ही पास लहान मोठे लावू शकता. तर आपण या ठिकाणी छोटे पण पास दिलेले, त्याला मोठे पण पास तुम्ही लावू शकता. तर याच्या माध्यमातून तुम्ही तुमचा कापूस असेल, तूर असेल किंवा बाकी जे काही आपले पिकं असतील किंवा फळबागा असतील त्याच्यामध्ये तुम्ही वखरणीचं किंवा कुळव मारण्याचं काम त्या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यानंतर हे जे अटॅचमेंट आहे तर ह्याला डवरा किंवा कोळप यंत्र म्हणतात किंवा दुंडे पण म्हणतात, लातूर साईडच्या भागात किंवा नांदेडकडे दुंडे म्हणतात. तर हे ह्याला आपण दोन दुंडे एकाच सोबत चालतात, म्हणजे दोन कोळप यंत्र एका सोबत चालतात. आता ह्याला आपण पासा जोडल्यात. आता बऱ्याच ठिकाणी काय असतं की पिकांचं जे अंतर आहे ते नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, तर ज्या शेतकऱ्यांची जशी रिक्वायरमेंट असेल, आता कोणाचा अठरा इंच जर पेरणी असेल तर त्यांना आपण त्या दोन कोळपे अठरा इंच साईजमध्ये चालणार देतो, त्यासोबत हे पासा एक्स्ट्रा देतो. आता इकडे तुम्ही पाहू शकता की ह्या बारा इंचाच्या पासा आहेत, ह्या नऊ इंचाच्या पासा आहेत. तर अठरा इंचात किंवा सोळा इंचात, पंधरा इंचात जशा पासा तुम्हाला रिक्वायर्ड असतील तशा तुम्ही ह्याला वेगवेगळ्या लहान मोठ्या पासा लावू शकतात. किंवा काही भागात शेतकऱ्यांची पेरणी ही वेगवेगळ्या प्रकारची, तर आपण त्या, त्या, त्या ठिकाणी त्याला ॲडजस्टेबल त्याला पाहिजे असेल त्याला ॲडजस्ट ॲडजस्टेबल कोळप यंत्र देखील बनवून देतो, जे शेतकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या म्हणजे पेरणीच्या साईजमध्ये सूट होऊ शकतं. तसेच आता हे पाठीमागचं जे अटॅचमेंट आहे ते तिरी किंवा तीन फणी मोगडा किंवा कल्टिवेटर आपण याला म्हणतो. तर हे तीन फणी जिथं आपलं समजा डायरेक्ट वखर चालत नाही, गवत जास्त असेल तर तिथं तुम्ही ह्याला ह्या तिरीला या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, असा हा सात एच पीचा all in one Indian power weeder rotavator एक अटॅचमेंट आपली राहिली ती म्हणजे हे रेझर. तर या ठिकाणी रेझर तुम्हाला सरी काढायची असेल किंवा छोटी भर लावायची असेल तर हे पाठीमागे तुम्हाला ॲडजस्ट करता येतं. हे रेझर साईज तुम्ही लहान आणि मोठी करून हे रेझर तुम्ही त्या ठिकाणी भर लावण्यासाठी वगैरे तुम्ही वापरू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकतो. आता इंडियन ॲग्रोमधूनच का घ्यायचं, तर अवजारांची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही, एवढी हेवी क्वालिटी आपण अवजारांमध्ये बनवतो. शिवाय स्पेअर पार्ट म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, पॉवर विडर सेल करणारे भरपूर असतात, लो कॉस्टवर सेल करतात किंवा सेल करायचं असतं, बाकी नंतर सर्व्हिस किंवा फ्युचरचं घेणं देणं नसतं किंवा शेतकऱ्यांच्या नंतरचं शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येतात त्याच्याशी बऱ्याच सेल्समॅनना काही घेणं देणं नसतं. तर इंडियन ॲग्रोमध्ये काय होतं, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे स्पेअर पार्ट तुम्हाला मिळतात. ह्या ही जी मशीन आता आपण महाराष्ट्राच्या बाहेर पण मशीन पाठवतो, ऑल इंडिया सर्व्हिस आहे आपली, तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही याचा स्पेअर पार्ट जरी लागला तरी आपण त्या ठिकाणी पाठवतो. कारण शेतकऱ्यांना काय होतं, तुम्ही पाच हजाराची मशीन घ्या किंवा एक लाखाची मशीन घ्या, जर तुम्ही त्याला स्पेअर पार्ट देऊ शकत नसाल तर ते रिपेअर होऊ शकत नाही आणि वस्तू पडून राहते. तर त्याच बेसिसवर तुम्हाला इंडियन ॲग्रोमध्ये कोणतीही वस्तू घ्या, सर्व वस्तूंचे स्पेअर पार्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार, त्याच्यामुळं वस्तू तुमची बसून राहत नाहीये. तर शेतकरी बंधूंनो, मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी ही जी मल्टीपर्पज अवजार आहे किंवा पॉवर विडर आपण या ठिकाणी बनवला आहे, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या पिकांची, फळबागेची किंवा आपली जी सोयाबीन, ज्वारी, हरभरा किंवा बाकीची पिके असतील त्या सर्व पिकांमध्ये रोटावेटर मारायचं असेल, वखरणी करायची असेल, कोळपणी डवरणी करायची असेल, सर्व प्रकारची कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर आता आपण याचा डेमो पाहूयात की हे ऑपरेट कसं करायचं. हे चालू करून दाखव थोडं. हां, हे चालू करून इकडे लाव. आणि हा आपला डेमोचा पीस आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बरेचसे शेतकरी इथं लाईव्ह डेमो पाहण्यासाठी येतात. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण त्याला <clears throat> अवजारे बनवून देतो आणि स्वतः डेमो चालवून पाहिल्यामुळे शेतकऱ्यांची शंका त्या ठिकाणी निरसन होतं. तर हा सात एच पीचा पॉवर विडर आहे. रिव्हर्स फॉरवर्ड करून दाखव जरा थोडं सगळं. तर या ठिकाणी आता चालू केलेलं आहे रिकॉईल स्टार्टरनं. हा रिव्हर्स गिअर टाकलेला आहे, हा फॉरवर्ड आहे. तर आता ज्या शेतकरी बांधवांना जसं स्पीड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याची रेस करू शकता किंवा स्पीड करू शकता. आता चाकांच्या जागेवर रोटावेटर बसतो. टर्निंगला देखील एकदम सोपं आहे, सहज आहे. आता हे एकदम कमी स्पीडनं चालवतं. शेत शेतात ज्यावेळेस तुम्ही कोळपणी करता किंवा वखरणी करता तुम्हाला स्पीड हे खूप कमीच पाहिजे असतं, कारण जेवढं तुम्ही कमी स्पीडनं ऑपरेट कराल तेवढं तुमची मशागत चांगली होते. आणि जसं जसं तुम्ही त्यात प्रॅक्टिस तुमची होईल त्यावेळेस तुम्ही हाय स्पीडनं देखील ते त्या ठिकाणी चालवू शकता. आता याचे हँडल जरी खालीवर करायचं म्हणलं तरी आपल्याला करता येतो. खूप इथं लावा. आता पाठीमाग आपण ते कोळपणी यंत्राचे त्या ठिकाणी जोडलेलं आहे, ते कोळपणी यंत्राचा व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी बघूयात कसं ऑपरेट होतं.
तर ह्याला आपण कोळपणी यंत्राचं म्हणजे आपलं हे जे अटॅचमेंट आहे ते हे अटॅचमेंट पाठीमागे जोडलेलं आहे, जे सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी उपयुक्त आहे आणि शेतकऱ्यांचा बहुमूल्य वेळेची बचत त्या ठिकाणी या मशीनच्या माध्यमातून होते. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आपण अवजार बनवतो, कारण प्रत्येक भागात पिकांचा पॅटर्न हा वेगवेगळा आहे शेतकरी बंधूंनो. आणि हे जे मशीन आहे हे तुम्हाला अतिशय तुम्ही चांगल्या क्वालिटीचं आणि अतिशय हेवी क्वालिटीमधून आपण या ठिकाणी बनवून लॉन्च केलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्याला आपण कोळपणी यंत्र म्हणजेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपायचं असेल तर ते कोळपणी यंत्र आपण याला या ठिकाणी जोडलेलं आहे. तर तुमची जी पेरणीची पद्धत आहे ती नऊ इंच असू द्या, बारा इंच असू द्या, पंधरा इंच, अठरा इंच, त्यानुसार आपण याला लहान मोठ्या वेगवेगळ्या पासा देत होतो आणि शेतकरी त्यांच्या गरजेनुसार याला वापरू शकतात. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही भेट दिल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती तुम्ही स्वतः पाहू शकता, अवजारे बघू शकता आणि लाईव्ह डेमो स्वतः चालून देखील पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये मजूर मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि वेळेवर मजूर न मिळाल्यामुळे शेतीचं किती नुकसान होतं हे बऱ्याच शेतकऱ्यांना ते आम्हाला या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर त्यांचा अनुभव सांगतात. ठीक आहे गोपाळ, रिव्हर्स टाक. ठीक आहे, रिव्हर्स बघितलं ना आपण याच्यामध्ये, ठीक आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता या मशीनचा प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीत भेट द्या. तसेच ऑनलाईन बुकिंग करायचं असेल किंवा घरबसल्या मशीन संपूर्ण माहिती तुम्हाला मोबाईलवर पाहिजे असेल तर आमचा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, या क्रमांकाला तुम्ही संपर्क साधून याची पूर्ण माहिती आपल्या मोबाईलवर मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील त्या ठिकाणी घरपोच मिळेल. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या क्रमांकाला तुम्ही संपर्क साधा व याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.